हंसते हैं, हम शेर है, शेर की तरह हंसते हैं, क्योंकि हमारे दिलों में छत्रपती शिवराय बसते हैं, छत्रपती शिवराय बसते. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून, गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या या स्पर्धेचा विषय जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून प्रास्ताविकेतून. थकून भागून एका झाडाखाली बसावं, झाडावरून विंचू यावा, विंचवाला पाहण्यासाठी दगड उचलावा, दगडाखाली साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी वर यावं, वर यावं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं आणि फांदीचं मोहळ उठावं, मोहळ उठल्यानंतर ना मधाचा एक गोड असा थेंब तोंडामध्ये पडावा, तो थेंब तोंडामध्ये पडल्यानंतर जे सुख प्राप्त होतं आणि जो आनंद प्राप्त होतो तोच आनंद छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मल्यानंतर या विश्वाला प्राप्त झाला. आनंद तोच आनंद छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर या विश्वाला प्राप्त झाला. अन्नाच्या भुकेत विचारांची भूक येऊन मिसळली की क्रांतीची सुरुवात होते. क्रांती करणाऱ्यांच्या रक्ताचे पाठ वाहू लागतात, क्रांती करणाऱ्याच्या संसाराची राख रांगोळी होते, पण ज्यांचा क्रांतीत काहीच सहभाग नसतो त्या पुढच्या पिढ्या मात्र आनंदाने जगत असतात. मी कुमारी स्वराली विष्णू घाडगे, माननीय बबनरावजी शिंदे या विद्यालयाची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते या विश्वाचे आदर्श राजे शिवछत्रपती. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिराच्या डफांनी, तलवारीच्या खरांनी, ढगाच्या गरगटांनी, डोंगराच्या हिरव्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. जगण्याचं भान आणि जगण्याची जाणीव विसरून जात असलेली ही पिढी आज जिथं उभं राहते तिथं चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची आणि चांगल्या संस्कारांची नवीन पिढी तुम्ही निर्माण करत आहात, हीच खरी आनंदाची गोष्ट आहे. छत्र संपूर्ण भारतात ज्यांनी मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीची कत्तल करून ती वेशीवर टांगून हिंदवी स्वराज्य प्राप्त केले ते एकमेव सिंहासनाधीश श्रीमंत कुलवंत राजाधिराज या विश्वाचे आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इसवी सन एकोणीस फेब्रुवारी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. समर्थ रामदासांनी असे सांगितले आहे की धर्मासाठी बलिदान होईल, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे विधान त्यांनी अनेक लोकांना ऐकवले, पण ज्यांनी ते पूर्णपणे साकार केले तो एकमेव थोर आणि आदर्श राजा म्हणजे छत्रपती शिवराय. दिल्ली पटीच्या गर्दीचा खून करणारे राजे आम्हाला आजही देहरूपी दिसतात. महाराज रूपी वयाने कितीतरी लहान होते, परंतु त्यांच्या मनाची भरारी मात्र खूप मोठी होती. ते आपल्या मावळ्यांना सतत म्हणायचे की सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का, सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का, दुसऱ्यांच्या उंजळीनच पाणी प्यावे का. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श शतकांबद्दल मी तुम्हाला दोन उदाहरण सांगते. उदाहरण पहिले, महाराज नेहमी आपल्या मावळ्यांना म्हणायचे की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये, म्हणजे जनतेचा एक पैसा देखील नुकसान होता कामा नये. आणि उदाहरण दुसरे ते म्हणजे एकदा कल्याण सुभेदाराची सून सैनिकांनी महाराजांसमोर उभी केली, तिला पाहून महाराज म्हणतात की अशीच आमची आई असती सुंदर रूपवती तर आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, तर आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती.
तसेच मुलीचे आई वडील होणे ही काही सोपी गोष्ट नाही. मुलगी म्हणजे आई वडिलांच्या काळजाचा तुकडा असते. ते आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे त्या मुलीला जपत असतात. अशाच एका मुलीला शाळेतून घरी येताना उशीर होतो. त्यावेळेस तिच्या आई बाबांचं चित्त कशातच लागत नाही. ते डोळ्यात तेल घालून आपल्या मुलीची वाट पाहत असतात, तर इकडे ती मुलगी रस्त्यावरती गाडीची वाट पाहत उभी राहिलेली असते. तेवढ्यात एक तरुण मुलगा तिच्या समोर येतो आणि तिला म्हणतो की मी तुला तुझ्या घरी सोडू का? त्यावरती मुलगी कोणताही विचार न करता त्या गाडीवरती बसते आणि ती गाडी सुरू होते. गाडीचा वेग वाढतो, आई बाबांच्या काळजाचे ठोके वाढत असतात. ती मुलगी दाराच्या दारासमोर ती गाडी येऊन उभा राहते. ती मुलगी त्या गाडीवर खाली गाडीवरून खाली उतरताच तो मुलगा तिला एक प्रश्न विचारतो की मी तरुण आहे आणि तूही तरुण आहेस, मग तुला माझ्या गाडीवरती बसायला भीती नाही का वाटली की मी तुला फसवेल आणि दुसरीकडेच कुठेतरी घेऊन जाईल? त्यावेळेस त्या मुलीने इतकं सुंदर उत्तर दिलं की अरे, मी तुझ्या गाडीवर गाडीवरती तुझ्याकडे बघून या बसली नाही आणि तुझ्या वयाकडे बघून सुद्धा या गाडीवरती बसले नाही, तर या गाडीवरती मी माझ्या राजाचा, माझ्या शिवबाचा फोटो पाहिला आणि या गाडीवरती बसले. आणि जिथं माझ्या महाराजांचा फोटो असेल तिथं मुलींचा आदर नक्कीच, हा माझा विश्वास आहे. म्हणूनच परस्त्रिया बहिणी माया या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या युक्तीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर्श निर्माण केला आणि तो या संबंध विश्वाला प्राप्त करून दिला. युक्ती आणि कुंडलीमध्ये तर महाराजांचा हात धरणं कोणालाही शक्य नव्हतं. एक परदेशी इतिहासकार म्हणतो की युक्ती आणि कुंडलीमध्ये महाराजांच्या तितकी करंगळी ताकद होती तितकी औरंगजेबाच्या पूर्ण शरीरात नव्हती. जयसिंगाच्या तहानंतर एकाच किल्ल्याला विविध नावे देऊन प्रत्यक्ष एकवीस ऐवजी सतराच किल्ले किल्ले देण्यासाठी केलेली कूटनीती, औरंगजेबाला वैरागी प्रदेश सोडून दुर्गम पर्वती प्रदेशामध्ये आणण्यासाठी केलेल्या युक्ती, हे सारे महाराजांच्या युक्तीची तर उदाहरणे आहेत. जाता जाता मी एवढे सांगू इच्छिते की भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राणदेवीने राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.